बघितलं Anandvan?
हो.
थोडं बघितलं, अजून थोडं बघायचं. बरोबर. विकास भाऊंशी भेट झाली. 70 वर्ष संस्थेला पूर्ण झाली आणि पुढे पदार्पण केलेलं आहे संस्थेने. बरंच पाहतो आपण, घराण्यामध्ये आपल्या बदल होते, कुटुंबामध्ये आपल्या बदल होते, गावात बदल होतो, शहरात बदल होतो, तसं इथेही बदल झालेले आहेत. आणि इथेही समाजामधलेच लोक येतात. इथला परिवार आहे, परंतु सतत लोक भारतवर्षातून येतात. नेपाळपासून आलेले लोक आहेत इकडे, सगळ्या प्रांतातले आहेत. परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्याचा विचार करावा लागतो आपल्याला. जसं बाबांच्या काळामधले जे इमारती दिसतात तुम्हाला, त्याच्यावर कवेलू दिसतात, तर ते कवेलूही सगळे जीर्ण झालेले आहेत, लाकडं सगळे जीर्ण झालेले आहेत, पण त्याची कामाची जी शक्ती आहे ती संपलेली नाही अजून. त्याची गरज आहे आम्हाला त्या इमारतीची. त्याच्यामुळे त्या इमारतीचं बांधकाम आम्हाला करावं लागणार आहे. इथे पाण्याची व्यवस्था नव्हती. आम्ही आलो 5 दशकाच्या 6व्या दशकामध्ये आम्ही चाललोय आता. पण 5 दशका अगोदर जेव्हा आम्ही इथे आलो त्यावेळेला अतिशय कमी पाणी मिळायचं. 9-10 तलाव असे आहेत छोटे छोटे, त्याच्यामध्ये सगळं पाणी साठवलं जातं. विहिरी आहे, बाबांच्या काळातले आहे, जुन्या आहे, काही विकास भाऊंच्या काळातले आहे. लोकांनी श्रमदान सुरू केलं. मग कुणीतरी मोठा माणूस एखादा आला, पाहिला, अरे इथे बाबा आमटे स्वतः श्रमदान करतात, पद्माताई आहे, विकास आमटे श्रमदानाला आहे, आणि अंध अपंग मुलं आहेत, कुष्ठरुग्ण आहेत, आणि पाण्यासाठी तलाव खोदतात. मग कोणीतरी त्यांना वाटलं की सहकार्य करावं, पण कोणीतरी मशीन पाठवली. त्यावेळेला संस्थेकडे मशीनही नव्हती. अशा प्रकारे मग तलाव डीप झाले आणि पाण्याचा प्रश्न सुटला. आरोग्याचा प्रश्न, डॉक्टर कोणी येत नव्हते त्या काळामध्ये. म्हणजे आता तुम्हाला डॉक्टर पोळ भेटतील, ते बाबांचेच भाचे आहेत. विकास भाऊचं काम मग हलकं झालं डॉक्टर आल्यानंतर, नाही ते मेडिकलमध्येच अडकून पडायचे. त्याच्यामुळे स्वतः ड्रेसिंग, स्वतः ट्रीटमेंट करणं, पेशंट पाहणं, पेशंट पाहण्यापेक्षा वाचणं त्याला, तो कुठून आला, कोण्या परिसरातून आला, याच्यावर काम आता करावं लागेल. विहिरी दुरुस्त करणं आहे, तलाव गाळ काढणे आहे, जुन्या इमारती दुरुस्त करणे आहे. शाळा, अंधशाळा 66 साली काढली, कॉलेज 64 साली काढलं. त्या गावामध्ये कॉलेजच नव्हतं. पहिलं कॉलेज Anandvan देत आहे वरोरा गावाला, कॉलेजच नाही कुठे. आता ठीक आहे, आता सकाळ झाली की 4 फुटावर कुठेतरी बोर्ड दिसतो आम्हाला, अरे इथे पण कॉलेज निघालं का असं वाटतं. पण त्यावेळेला कॉलेजच नव्हतं, तर ते कॉलेजेस काढले आता. आणि कॉलेजेस काढले म्हणजे कसे काढले? Art, commerce, science, agriculture, agriculture school, blind school, deafmute school, हँडिकॅपचं workshop, Swaranandvan, सगळ्या बाह्य प्रवृत्ती आहेत. कुष्ठरोगाशी याचा काही संबंध नाही. परंतु जे जे कामं समाजामध्ये होते, आव्हानं होते, ते ते बाबांनी त्या काळात स्वीकारले. कुणीतरी अंध त्या काळामध्ये भेटायला आले बाबांना की तुम्ही कुष्ठरोगाचं चांगलं काम करता, आमची दैना आहे बाबा, शाळा काढली तर बरेच मुलं समाजामध्ये आहे जे शिकू शकत नाही. त्यावेळेला लगेच शाळा बाबांनी 66 साली काढली, 64 साली कॉलेज काढलं. कुणीतरी त्या काळात गावात बाबांना म्हणाले, बाबा कॉलेजच नाही आपल्या गावामध्ये, आजूबाजूच्या परिसरात चंद्रपूरशिवाय कॉलेज नाही, वणीला कॉलेज नव्हतं. वणीपासून पोरं सगळे आनंदवनला यायचे. तिकडे चंद्रपूर जावं, चंद्रपूरला एक दोन कॉलेजेस असतील त्या काळात जुने, परंतु इथे कॉलेज नव्हतं. तर ते पहिलं कॉलेज कुष्ठरोग्यांनी विटा तयार करून, बांधकाम करून तयार केलं. ते पाहता बरेच लोक जुळले, बरेच लोक या परिसरातले शिकू शकले. आज ते कॉलेज नवीन आपण करतो म्हटलं त्याच्यासाठी निधीच नाही तिथे. काही खोल्या किंवा काही इमारती बांधायचं काम तेही आमच्या पुढे आहे. कारण इंटरव्ह्यूमधून पैसे आम्ही घेत नाही, आमच्याकडे दानपेटीही नाही. आणि इंटरव्ह्यूत तुला नोकरीवर ठेवलं म्हणून तू काहीतरी एक बॅग दे आम्हाला, असंही बाबांचं तुम्हाला माहिती आहे. समाजात आम्ही इंटरव्ह्यू घेतो त्यावेळी ते सांगतात, अरे बाबा तू नागपूरला होता ना, नागपूरला चांगल्या कॉलेजला आहे, कशाला इकडे? नाही सर, नागपूरला त्यांनी मला 30 लाख मागितले, 25 लाख मागितले, नॉन टीचिंग असेल तर 15 लाख मागितले. सर आमच्याजवळ एवढे पैसेच नाही, कुठून द्यायचे? मग इथे कसा आला? नाही सर, इथे विद्यापीठातून आम्हाला कळलं की हे एकमेव कॉलेज आहे, कुष्ठरोग्यांनी तयार केलेलं आहे, बाबांनी समाजासाठी दिलेली देण आहे ती, समाज इथे सहकार्य करतो म्हणून समाजासाठी कॉलेज द्यायचे. ते इथे पैसा घेतला जात नाही नोकरीचा, असं आम्हाला कळलं म्हणून आम्ही आलो. असंख्य 100 लोकांचा स्टाफ आहे. तर कोणाकडूनही असं तुला वाटलं ठीक आहे, ऑफिस आहे, पैसे द्यायचे वाटले तुला सहकार्य तू दे आणि पावती घे. त्याच्यामुळे असे व्यवहार त्याही काळामध्ये बाबांच्या आम्ही पाहिले. आजही आम्ही तिसऱ्या पिढीच्या काळात काम करतो, चौथी पिढी कडेवर आहे. तर आजही तीच पद्धत आहे. बाबांनी स्वतःची संपूर्ण इस्टेट विकली. मालेगाव यवतमाळ जिल्ह्यामधले जमीनदार त्यांचे वडील, सगळे इस्टेट त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. रजिस्ट्रारकडे गेलेल्यापैकी मी एक आहे कार्यकर्ता. त्यामुळे ते इस्टेट कुठे, तर इथे एक कुठेही जागा त्यांनी त्यांच्या पिढ्यांसाठी ठेवली नाही, एक कुठेही नाही.
सगळी जमीन गावातल्या मंदिराला देऊन टाकली, शाळेला दिली. त्यांच्याकडे काम करत होता तो माणूस तिथलं उत्पादन आणून कुष्ठरोग्यांच्या गोडाऊनमध्ये जमा करत होता, त्याला काही जमीन देऊन टाकली. आणि बाकीची जमीन मग आम्ही गेलो तर त्या लोकांनी विकत घेतली आणि विकून जे 15-16 लाख रुपये आले ते घेऊन आलो. बाबांना आम्ही म्हटलं, ताईंनाही म्हटलं की तुम्ही ही तुमच्या आजोबाची जमीन आहे, तुम्ही ठेवा. ते म्हणाले नाही, मला मोहामध्ये टाकायचं नाही. मी इथे आलो तेव्हापासून त्या गावात पण गेलो नाही, जाणारही नाही, आणि मला काही नको, ज्याचं तो बघून घेईल, मला सर्व इथे टाकायचं आहे. ही संस्था आपली सर्वांची आहे, लोकांची आहे, देशाची आहे, असं ते म्हणायचे त्यावेळेला. म्हणून त्यांनी सगळ्या ह्याच्या त्याग करून ते इकडे आले. म्हणून कुष्ठरोग्याला ते म्हणाले की तुझीही झोपडी बांध आणि माझीही झोपडी बांध, माझंही घर बांध. इथून त्याची सुरुवात आनंदवनाची. म्हणून हा इतिहास आहे. त्याच्यामध्ये आता बऱ्याचशा गोष्टी बदलल्या आहेत. रोड रस्त्याचं काम आहे, हॉल दुरुस्ती आहे. मग तुमच्याच कोकणातल्या माणसांनी सहकार्य केलं. मला वाटते सामंत, हा उदय सामंत साहेब जे आले, दोनदा इकडे आले, नागपूरला आले, की बोलावतं, मग त्यांनी रस्त्याचं आणि एका हॉलचं काम त्याला सहकार्य केलं त्यांनी. आमच्या इकडले खासदार आमदार कधी Anandvan बघत नाही, येतही नाहीत ते, जमलं तर आले तरी ते इथून फक्त भेटून चालले जातात. पण Anandvan तुम्ही जसे फिरता तसा फिरताना फार कमी लोक मी बघितले त्या काळामधले. आताचे तर काही विचारतही नाही ते कुठे काय आहे म्हणून, टावेल कुठे तयार होते म्हणून त्यांना माहितीच नाही. वाटलं तर कोणाच्या हाताने काही बोलवत असतील, माहीत नाही, पण तसे आमच्याबरोबर आले आणि आम्हाला बघायचं आहे कधी काही त्याच्यात रुची नसते, पहिली गोष्ट वेळच नसते त्यांना. तर हे सगळे कामं आहेत, कुष्ठरोग्यांची मुलं आहेत, त्यांचा संसार आहे. काही स्त्रिया आल्या त्या काळामध्ये, छोटे छोटे बाळ घेऊन आल्या, दूध पिणारे बाळ होते, कडेवर अंगावर होते बाळ. गुन्हा काय त्या स्त्रीचा, तर तिला कुष्ठरोग झालेला असतो. आई वडिलांनी ठेवलेलं नाही, सासऱ्यांनी ठेवलं नाही, नवऱ्यांनी ठेवलेलं नाही. अशा वेळेला त्या स्त्रियांचे जे दूध पिणारे कडेवरचे बाळ होते ते साधनाताईंनी घेतले की तू औषध पाणी घे, बरी हो, हे बाळ माझ्याकडे राहू दे. त्या बाबांच्याच मुली झाल्या नंतर. असा हा इतिहास आहे. तर बऱ्याच गोष्टी आहे आम्हाला, पण त्याला शासनाचं अनुदान असतं ते येत नाही. पण नेहमी फुलं आणि सगळे तिकडे मित्रमेळावा व्हायचा त्यावेळेला एक न्यायाधीश म्हणायचे की जे मिळतं त्याला अनुदान म्हणायचं, किती मिळेल केव्हा येईल याचा नेम नाही. तर त्याच्यामुळे त्या अनुदानावर बाबा म्हणायचे की मी याचं वाट पाहत बसलो, त्या काळात किती 15 रुपये राहायचे, या काळामध्ये 600 रुपये असतात. तर अशासारखं ते असतं आणि ते येत नाही, 3-3 वर्ष मिळत नाही अनुदान. तर बाबा म्हणाले मी चहाची घंटी मारू शकणार नाही, म्हणून त्यांनी समाजाला आव्हान केलं. ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला आपण समाजाला सांगतो, म्हणून तुम्हालाही आम्ही आव्हान करतो की तुम्ही बाकीच्या आहे या कामाला सहकार्य करा. कॉर्पस फंड म्हणून योजना आहे, संचित निधी आपण त्याला मराठीत म्हणतो. तो निधी आपण गोळा करून जर ठेवला तर तो निधी आपल्याला वापरता येत नाही. फारच संस्था डबघाईला आली तर धर्मादाय आयुक्त त्याला परवानगी देते, त्याची परवानगी हवी असते आणि अन्यथा निधी नाही. पण त्या निधीला गोळा करून ठेवल्यानंतर त्याचं जे व्याज येतं, मंथली असेल, तिमाही असेल, तर ते व्याज संस्थेला वापरतात. त्याच्यामधून बरेचसे कामं होतात. ह्या अडचणी येतात संस्थेला बऱ्याचशा. कोणाला ना म्हणायचं नाही, गरजू असतो सर्व. तर एवढ्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या चालू आहे आजही. कालांतराने काही त्याच्यामध्ये कमी जास्त फेरफार झालं असेल, पण दुरुस्ती तर करावं लागेल. पाणी द्यावं लागेल, अन्न द्यावं लागेल सर्वांना, भाजीपाला द्यावा लागेल, चहा द्यावा लागेल, नाश्ता द्यावा लागेल, राहायला घर द्यावं लागेल, औषध द्यावं लागेल आणि बरं करावं लागेल. त्यांच्यावर निर्भर असणारे जे परिवार आहे, कुटुंब आहे, त्यांनाही आपल्याला सामावावं लागेल त्यांच्या कुटुंबाला. कारण अशा प्रवेश असे झाले त्यांचे, त्या मुलांनी कोणाकडे जावं, घरी आधार नाही, गरिबी खूप त्या काळामध्ये, काढून दिलेले लोक, याच्यावर सगळं मात करत करत संस्था आली, आज इथपर्यंत आलं. पण बाबा म्हणायचे की माझ्या कामाला प्रभूचे लाखो हात लागले. प्रभू म्हणजे लोक, तुम्ही सर्व. कारण ते शासनाची वाट पाहणं, शासनाकडे जाणं, कधी बाबांनी असं काही तिथे जा आणि सांग असं कधी म्हटलेलं नाही. तुमच्यासारखे मित्र कुठे असले मुंबईत तर मग आम्ही फोन करतो, सर थोडं मंत्रालयात जाऊन ये. तरी मंत्र्यांनी सही केली असेल तरी सचिवाचा कागद काही आमच्याकडे येत नाही लवकर, पाहतातच कोणी येते का बॅग घेऊन म्हणून. पण कुठेतरी माझ्यासारखा कार्यकर्ता मंत्रालयात जातो आणि तुमच्यामधली एक मॅडम मला भेटते, मी ओळखलं नाही. आता अशा ग्रुपमधून आले तुम्ही, 15 मिनिट बोललो, मी निघून गेलो, ओळख नाही राहत तेवढी नंतर. तर तिने मला ओळखलं, म्हणे सर तुम्ही आनंदवनचे आहात ना? अरे हो, फाईल ठेवायच्या अगोदरच तुम्ही म्हणे विकास भाऊ नव्हते, तुम्ही आमच्याशी बोलला होता, आम्ही एक दिवस आनंदवनात मुक्काम केला पूर्ण आणि मग आम्ही अमलकशाला गेलो. तर त्या स्त्री ते वयस होत्या, टेबल त्यांचा. म्हटलं मॅडम असं असं काम आहे, आनंदवनाचीच ही शाळा आहे, पण मंजुरीच नाही म्हटलं त्या शाळेला, काय करायचं? म्हणे मी टेबलापर्यंत तुम्हाला, म्हणलं पुढचं आम्ही पाहतो, काही हरकत नाही. पुढे नेल्यानंतर मंत्र्यांना सांगितलं, मंत्र्यांनी झट सही करून ठेवून दिली, तो सचिव ती फाईलच देईल. तेव्हा आम्हाला आमच्या पद्धतीने फोन करावा लागला की तुम्ही फाईल सही झालेली आहे, फाईल पाठवा आमच्याकडे, किंवा ते मंजूर झालेलं पत्र पटकन पाठवा आम्हाला. तेव्हा मग त्यांना सांगितलं नाही, तर मग आता मुख्यमंत्र्याला आम्हाला फोन करायचा का, आम्हाला तर कळलं सही झाली म्हणून, आमच्या शाळेला मंजुरी आहे.
ती आजूबाजूच्या गरीब मुलांसाठी आणि कुष्ठरोग्यांच्या मुलांसाठी चालवलेलं हायस्कूल आहे. म्हणजे काही देणगी नाही, काही नाही, सामान्य लोक जे सहकार्य करतात त्याच्यामधूनच त्या शाळेला आम्ही हे करतो, त्याच्यातूनच शिक्षकांना पगार देतो, कार्यकर्त्यांनाही सहाय्यता द्यावी लागते. तर असं अन्न, वस्त्र, निवारा, औषध काम करणाऱ्यांना त्याच्या कामानुरूप सहाय्यता असते. त्यामुळे हे सगळे उद्योग चालतात. श्रमये श्रीराम हमारा असा नारा बाबांनी या ठिकाणी केला, तो नारा बुलंद केला देशभर. हाथ लगे निर्माण में नहीं मारणे नहीं मागणे. त्याला उभं करा, त्याला असं करा की तो मागू नाही शकला पाहिजे कोणाला भीक. ते हात त्यांनी कामासाठी वापरले पाहिजे. हा नारा काही त्यालाच लागू होते असं नाही, सगळ्यांना लागू होते. म्हणून बाबांच्या याच्याप्रमाणे त्यांनी 2 भारत जोडो यात्राही काढल्या देशामध्ये. ज्यावेळेला जातीय दंगली सुरू झाल्या, पंजाब पेटला, आमच्या प्राईम मिनिस्टरची, गृहमंत्र्याची ताकद नव्हती पंजाबात जायची, अशा काळात बाबा 6 वेळा पंजाबात गेले. आताच्या पिढीला माहीतच नाही बाबा आमटेंनी काय केलं, असं ते म्हणतात बऱ्याच वेळेला. काय केलं तुम्ही, कोणतं कार्य केलं? आम्ही मुंबईत जायचो तर त्यावेळेला मुंबईत बँकेत खातं उघडावं लागे मला. मी ताडदेवला राहत होतो, जोगेश्वरीला राहून ताडदेवला ट्रेनिंगला, तर तिथले बँक मॅनेजर, हा ते कुष्ठरोगासाठी काम करतात ते बाबा आमटे का, एवढीच त्यांची ओळख होती. चला म्हटलं एवढं तरी माहिती आहे मॅनेजरला, चांगली गोष्ट आहे. तर असं ते आहे. हळूहळू एवढं कार्य सोमनाथ निघालं, मग हेमलकसा कॉलेज, शाळा, सर्व सर्व चाललं व्यवस्थित. कुठे काही कमी पडलं तर आम्ही तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही तुमच्या मित्रांना सांगा, बक्षी काका तुम्हाला ती कॉर्पस फंडाची माहिती देतील, त्याप्रमाणे तुम्ही सहकार्य करू शकता. आज आम्हाला त्याची गरज आहे हेही सांगतो मी तुम्हाला. पण संस्थेने 75 वर्ष पूर्ण केले आणि पुढचे कामं बरेच आहे. आजही आम्ही सांगतो की आमच्या बेडवरच्या लोकांना आमचे विकासभाऊ आमटे नेहमी समाजाला आव्हान करताना सांगतात की तुम्ही कोरोना झाला, मी बरं केलं, माझ्या घरच्या लोकांना घरी आणलं. कॅन्सर झाला माझ्या आईला, मी तिला हॉस्पिटलला नेलं, छान बरं केलं, घरी आणलं. माझ्या भावाला टीबी झाला, मी त्याला ट्रीटमेंटला 6 महिने ठेवला, तो बरा झाला, त्याला घरी आणलं. कुष्ठरोगाच्या बाबतीमध्ये हे उदाहरणं फार कमी मिळतात. म्हणून विकास आमटे आव्हान करतात की हाही बरा झाला, यालाही घरी घेऊन जा. तुमच्या प्रत्येक गावामध्ये हॉस्पिटल आहे, PHC आहे, तिथेही त्याचा उपचार होऊ शकतो. म्हातारे लोक घरीही असतात, नाही असं काय आहे, याला असं विशेष काय झालं, हा असा कोणता भयानक आजार आहे? तुम्ही एवढे भयानक आजार तर आतापर्यंत स्वीकारले समाजाने, कधी त्यांचा आश्रम निघाला नाही त्यांच्यासाठी. मग यांच्यासाठी का असा आश्रमीय व्यवस्था ठेवायची असं त्यांना नेहमी वाटतं. ते म्हणाले की सन्मानाने घरी घेऊन जा, वाजत गाजत त्याला घरी न्या आणि समाजाला सांगा हा बरा झाला मी आणतो. पण तो दिवस किंवा ती टक्केवारी फार कमी आहे. काही मिळते आम्हाला, पण आम्हाला सांगता येईल हा महाप्रयास आहे. 2% लोक समाजामध्ये असे आहेत की आईला घेऊन जाणारी नर्स मी पाहिली एक, आपल्या आईला स्वतः बरी करून आनंदवनामधून बुलढाणा जिल्ह्यामधली होती. असे क्वचित उदाहरण आहे. तेही काम आपल्याला समाजाचं काम अजून झालेलं नाही. बाबा आमचे म्हणायचे की शरीराचा कुष्ठरोग मी दूर केला, मनाचा अजून दूर होऊ शकला नाही. सुदृढ मनाला जडलेला कुष्ठरोग ज्या दिवशी दूर होईल त्या दिवशी कुष्ठरोग्यांना आनंदवनासारखी संस्था चालवण्याची गरजच पडणार नाही. बाकीचे कामं पुष्कळ आहेत, ती चालत राहतील. आज बाबांनी श्रमाचा नारा दिला की श्रमही हे श्रीराम हमारा. एक नाही दोन नाही, सर्व प्रकल्पात मोजाल तर 40 विहिरी कुष्ठरोग्यांनी खोदल्या. असं कधी कोण्या संस्थेत झालं नाही. एवढ्या कॉलेजेस आणि एवढ्या शाळा त्यांनी काढल्या समाजासाठी. हेही वेदनाच आहे एक प्रकारची. अंधांची वेदना आहे, मुकबधिरांची आहे, त्यांचंही दुःख आहे, त्यांनाही आपल्याला सामावून तेही समाजामधूनच आले. तर तो दिवस येण्याची वाट पाहतो आणि त्याच्यासाठी भरपूर कामं पुढे आहेत, भरपूर प्रकल्प आहेत पुढे. अनेक कुष्ठरोगी आले आणि ते गेलेच नाहीत घरी, ते गेलेच नाहीत घरी. आव्हान करायचे तरुणांना बाबा, तर मराठवाड्याच्या तरुणांनी ते आव्हान स्वीकारलं. हजारो लोक इथं त्या काळामध्ये आले. इथून ते परत नाही गेले, ते इथेच संपले. ते कसे राहिले, का राहिले, कोणी विचारायला आले नाही. बाबांनी खांदा देताना कुष्ठरोग्यांना आम्ही बघितलं. कुष्ठरोगी रडायचे कशासाठी? बाबांना असं वाटायला जेवण मिळालं नाही, औषध मिळालं नाही. तो म्हणाला, नाही बाबा सर्व ठीक आहे, तुम्ही पहाटे येऊन मला भेटता म्हणून मला रडू येतं, कारण माझ्या घरचा माणूस येत नाही आणि तुम्ही येता. बाबा पवनी तुमच्यासारखे आले, पुला आले, वसंतराव आले, नाना पाटेकर आला, अजून कोणी आलं, कोणी दांडेकर आले, शिरवाडकर आले, सगळ्यांना घेऊन पहाटे त्यांच्या मागे सर्व लोक आम्ही पाहतो. ते कुठे जायचे? भग्न माणसाच्या बेडवर, आजारी माणसाच्या बेडवर. स्नेहसावली म्हणून एक प्रकल्प आहे. त्यावेळेला तो म्हणायचा, बाबा त्याला सांगायचे की काही कटुता ठेवू नको, त्यांची काही अडचण असेल, तुझं घर तुला इथे तो आला तर त्यांची येण्याची काही अडचण असेल, तुला घरी नेलं तर त्यांची समाजात काही अडचण होत असेल, काढून टाक मनामधून, मी तुझी व्यवस्था करतो, मी तुला हार वाहतो, मी तुला खांदा देतो.
हा धीर दिलेला हा प्रकल्प आहे. म्हणून आम्ही म्हणतो की मानवता अशी सुरू झाली की साधनाताईंनी कुष्ठरोग जडलेल्या तरुण स्त्रीचं मूल आपल्याकडे घेतलं त्या काळात. त्याला स्वतःच्या मुलासारखं आम्ही पाहिलं ते सर्व जवळून. मग गोकुळ निघालं, अनाथ मुलं आले बरेचसे, आईवडील मरून गेले इथे, ते मुलं राहिले कुष्ठरोग्यांचे, त्यांना काही वावच नाही, कोणी विचारलंच नाही. आजही तो धब्बा असतो. 500-600 मुलं मुली आमच्याकडे आहेत, पण कोणाचा मुलगा तर कुष्ठरोग्याचा मुलगा. हा धब्बा आहे, हा पुसायचा आहे अजूनही. तर त्यासाठीही काम करत राहावं लागणार आहे, अनेक योजना राबवाव्या लागणार आहे. कॉलेज, सोमनाथ कॅम्प याच्याद्वारे बरीचशी प्रगती झाली, पण ती अजूनही कमी आहे, एवढं मात्र मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला संचित निधीसाठी तुम्ही जरूर सहकार्य करा आणि तुमच्या सहकार्यांनाही सांगा. आणि आम्ही काम करत राहतो, काम तुम्ही पहा. की आजही आमचा पेशंट दोन पायाला जखमा आहे, त्याला 15 दिवसाची सुट्टी दिल्यावर मी कालच एकाला म्हटलं, तुला जखम आहे, तू जातो कशाला सुट्टीवर? नाही सर, मला बोलावलं, मला अमुक अमुक 2-3 दिवस राहायचं आहे, 4 दिवस राहायचं आहे. मग पाय कुठे, तू जखम कुठे बांधशील? आहे सर हॉस्पिटल माझ्या गावाजवळ आहे PHC, मी तिथे जातो. मग ते सोडतात का जखमा, बांधतात का? नाही. आम्हाला बँडेज देतात, आम्हाला गॉज देतात, औषध देतात, गोळ्या देतात, घरी जाऊन तू बांधून घे असं म्हणतो. ही PHCचा हा आमचा आत्ताचा अनुभव आहे, तुम्हाला सांगतो, मग तुम्हाला माहिती असायला पाहिजे. PHC मध्ये आपण विचारू शकता की किती कुष्ठरोगी जखमीवाले येतात, किती कुष्ठरोगी औषध घेतात, किती लोकांच्या तुम्ही जखमा बांधता. अजूनही नकार देणारे लोक खिडकीमध्ये आमच्या लोकांना मिळतात. आम्ही त्यांना विचारतो, सुटीवरून आल्यावर पाय सुजून येतो, जखम बिघडलेली असते, त्या बधिरतेमुळे वर्षानुवर्ष बसत नाही.